इयत्ता दहावी विषय मराठी सराव पेपर उत्तरासह गुण 80 वेळ 3 तास. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. इयत्ता दहावी विषय मराठी. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप काळजीपूर्वक पहा. विभाग 1 गद्य पठित गद्य. प्रश्न क्रमांक 1 उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. 1 आकृती पूर्ण करा. आगळीची वैशिष्ट्ये. इथे आपल्याला उतारा दिलेला आहे, त्या उतार्याच्या आधारे आपल्याला आगळीची 4 वैशिष्ट्ये लिहिणे अपेक्षित आहे. दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचा. प्रश्न क्रमांक 2, त्यामधील प्रश्न क्रमांक 1 योग्य जोड्या जुळवा. इथे अ गट आणि ब गट दिलेला आहे, यामध्ये आपल्याला योग्य जोड्या जुळवणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 2 खालील घटनेचे कृतीचे परिणाम लिहा. रात्री आगळीचा आधार वाटायचा असे लेखक म्हणतात, कारण लिहा. प्रश्न क्रमांक 3 स्वमत. आमची ढाळज म्हणजे गावचं वर्तमानपत्र होतं या वाक्याचा तुम्हाला कळालेला अर्थ लिहा. तसेच प्रश्न क्रमांक 1 आ उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. प्रश्न क्रमांक 1 आकृतीबंध पूर्ण करा. सोनालीचा यांच्यावर जीव होता. आपल्याला 2 चौकटी पूर्ण करायच्या आहेत. प्रश्न क्रमांक 2 कोण ते लिहा. सोनालीला छोना हाक मारणारी. आणि प्रश्न क्रमांक ब प्रेमळपणे सोनालीला थोपटणारे. पुढे उतारा दिलेला आहे, तो काळजीपूर्वक वाचा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या प्रश्न क्रमांक 1 ई अपठित गद्य या गुणांचा अंगीकार झाला तरच विद्या सार्थकी लागते याबाबतचं उत्तर दिलेलं आहे. मानवाचे जीवन समृद्ध करणारी विद्या आणि विद्येला या शस्त्राची उपमा दिली आहे, दुधारी तलवार. विद्यार्थी मित्रांनो, एका वाक्यात बाबतचं उत्तरसुद्धा दिलेलं आहे. विद्येविना मानवाचे आयुष्य निरर्थक होते. विद्यार्थी मित्रांनो, दिलेली उत्तरं काळजीपूर्वक पहा. विभाग 2 पद्य. कवयित्रीच्या मनातील आशावाद, भविष्यातील स्त्री पुरुष समानता. ब मुलगा खेळत असलेला खेळ, चेंडू उडवून झेलणे. अ मी दोन्ही करू शकते एकाच वेळी, आत्मविश्वास. जिथे खेळले जातील सारेच खेळ एकाच वेळी, समजूतदारपणा. प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 3 आणि प्रश्न क्रमांक 4 स्वमत या सर्वांची उत्तरं आपल्याला इथे दिलेली आहेत. ती काळजीपूर्वक वाचा आणि दिलेला पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा. सर्व उत्तरं काळजीपूर्वक वाचा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. आपला जास्तीत जास्त सराव व्हावा यासाठी हा पेपर दिलेला आहे. दिलेला पेपर काळजीपूर्वक वाचा आणि सुंदर हस्ताक्षरात लिहिण्याचा सराव करा.
प्रश्न क्रमांक 2 आ, कविता खोद आणखी थोडेसे, कवयित्री आसावरी काकडे. प्रयत्नवाद व सकारात्मकता ही मूल्य रुजवणे हा प्रस्तुत कवितेचा विषय आहे आणि समानार्थी शब्द आहेत तळमळ आणि रिकामा. किंवा कविता आकाशी झेप घे रे, कवी आहेत जगदीश खेबुडकर. स्वसामर्थ्याची ओळख करून देणे व स्वकष्टाचे महत्त्व पटवून देणे हा या कवितेचा विषय आहे आणि शब्द आहेत भौतिक सुखाला लालचावलेला व हिंडणे. प्रश्न क्रमांक 2 ई, खालील ओळींचे रसग्रहण करा. जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी, याबाबतचं रसग्रहण इथे दिलेलं आहे, ते सुद्धा काळजीपूर्वक वाचा. प्रश्न क्रमांक 3, विभाग 3 स्थूल वाचन, याबाबत पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथे थेट दिलेले आहे, ते सुद्धा काळजीपूर्वक वाचा. प्रश्न क्रमांक 1, वीरांगना पाठाच्या आधारे मुले भरकटण्याची कारणं यावर टीप लिहा, याबाबतचं हे उत्तर आहे, ते काळजीपूर्वक वाचा. प्रश्न क्रमांक 2, व्युत्पत्तिकोश पाठाच्या आधारे शब्द तयार होण्याचे विविध प्रकार यावर टीप लिहा. आणि प्रश्न क्रमांक 3, साहित्यकृतीचा आस्वाद घेताना लक्षात घ्यायचे मुद्दे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं इथे थेट दिलेली आहेत, ती सुद्धा काळजीपूर्वक वाचा.
विद्यार्थ्यांनी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तर लिहिणे अपेक्षित आहे. विभाग 4, प्रश्न क्रमांक 4 अ, व्याकरण घटकांवर आधारित कृती. 1, समास. खालील तक्ता पूर्ण करा. सामासिक शब्द आहे आर पार. विग्रह आहे आर किंवा पार. समासाचे नाव वैकल्पिक द्वंद्व समास. दुसरा शब्द आहे विटी दांडू. विग्रह विटी आणि दांडू इतरेतर द्वंद्व समास. शब्दसिद्धी त्व प्रत्यय लावून तयार होणारे दोन शब्द. इथे शब्द दिलेले आहेत महत्त्व, गुरुत्व, साधुत्व आणि शत्रुत्व. त्यानंतर भर उपसर्ग लावून तयार होणारे दोन शब्द आहेत. इथे शब्द दिलेले आहेत भर दिवसा, भर धाव, भरदार. प्रश्न क्रमांक 3, वाक्प्रचार. 1, आनंद गगनात न मावणे, खूप आनंद होणे. रीमाला नोकरी मिळाल्याचे कळताच रमाताईचा आनंद गगनात मावेनासा झाला. प्रश्न क्रमांक 2, अचंबित होणे, आश्चर्यचकित होणे. विमानाच्या शोधाने सारेच अचंबित झाले होते. 3, पित्त खवळणे, खूप राग येणे. आपल्याच मित्राला भ्रष्टाचार करताना पाहून सदाकाकांचे पित्त खवळले. 4, तावडीत सापडणे, ताब्यात येणे वा हातात येणे. अनेक रात्री जागता पहारा दिल्यानंतर अखेर चोर गावातील लोकांच्या तावडीत सापडला. विद्यार्थी मित्रांनो, या कोणत्याही दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 4 आ, भाषिक घटकांवर आधारित कृती. शब्दसंपत्ती. 1, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचा विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पुन्हा लिहा. रमाला टापटीप राहायला आवडते. योग्य उत्तर आहे रमाला गचाळ राहायला अजिबात आवडत नाही. प्रश्न क्रमांक 2, कामाची टाळाटाळ करणारा. योग्य उत्तर आहे कामचुकार. कैरीची परिपक्व होण्याची स्थिती. योग्य उत्तर आहे पाड. आणि दोन भागात विभागलेला दुभंगलेला. प्रश्न क्रमांक 3, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. रहस्य, इथे रहस्याच्या ऐवजी उत्तर येतं गुपित आणि कावळा, त्याचं उत्तर आहे काक. प्रश्न क्रमांक 4, बालपण या शब्दापासून तयार झालेले शब्द आहेत बाल, बाप, पण आणि बाण. प्रश्न क्रमांक 2, 3 आणि 4ची उत्तरं थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 5 अ, विभाग 5 उपयोजित लेखन याबाबतचं उत्तर पहा. इथे विनंती पत्र आहे आणि हे औपचारिक पत्र आहे. इथे पत्ता आपल्याला दिलेला आहे, तसेच विषय दिलेला आहे, त्याचबरोबर आपल्याला पत्राचा नमुनासुद्धा दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा आणि अशा प्रकारे पत्र लिहिण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे सुंदर पत्र लिहिल्यास आपल्याला चांगले गुण मिळण्याची शक्यता आहे.
विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या पत्राचा नमुना काळजीपूर्वक वाचा, तसेच पत्र लिहिण्याचा सराव करा. खाली आपल्याला पत्र लिहिणाऱ्याचा पत्तासुद्धा दिलेला आहे, तो सुद्धा काळजीपूर्वक पहा आणि अशाच प्रकारे आपण पत्र लिहिण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला औपचारिक पत्र येत नसेल तर आपण अनौपचारिक पत्र लिहू शकता. इथे आपल्याला पत्राचा नमुना दिलेला आहे, तो सुद्धा काळजीपूर्वक पहा आणि अशाच प्रकारे पत्र लिहिण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या पत्राचा नमुना काळजीपूर्वक पहा आणि अशा प्रकारे पत्र लेखन करण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या बातमीच्या आधारे आपल्याला 1/3 सारांश लेखन करणे अपेक्षित आहे. इथे आपल्याला 1/3 सारांश दिलेला आहे, तो सुद्धा पहा आणि अशाच प्रकारे 1/3 सारांश लिखाण करण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक 5 मधील प्रश्न क्रमांक 5आ मधील 1, इथे आपल्याला एक जाहिरात तयार करायची आहे. खादी भांडाराची जाहिरात तयार करणे अपेक्षित आहे. इथे जाहिरात तयार करून दिलेली आहे, ती काळजीपूर्वक पहा. अशा प्रकारे सुंदर आपल्याला जाहिरात करावी लागते आणि आपल्याला जाहिरात सुंदर तयार केल्यास आपल्याला हमखास चांगले गुण मिळण्याची शक्यता आहे. इथे आपल्याला जाहिरात तयार करून दिलेली आहे, ती सुद्धा पहा. प्रश्न क्रमांक 2, कथा लेखन. खाली एका कथेचा शेवट दिला आहे, त्या आधारे कथा पूर्ण करून लिहा. इथे आपल्याला कथा पूर्ण करून दिलेली आहे, ती काळजीपूर्वक पहा. कथेला नावसुद्धा द्या.
विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या कथेचे काळजीपूर्वक वाचन करा. प्रश्न क्रमांक 3, आपल्याला बातमी लेखन. इथे आपल्याला बातमी लेखन करणे अपेक्षित आहे. सर्व नागरिकांसाठी आधार कार्डाचा नंबर आपल्या बँक खात्यास लिंक करणे अनिवार्य आहे, त्याबाबतची ही बातमी आहे. अशा प्रकारे बातमी लेखन करण्याचा सुद्धा सराव करा. इथे नमुना दिलेला आहे, तो सुद्धा काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे पेपर सोडवल्यास आपल्याला हमखास चांगले गुण मिळतील. प्रश्न क्रमांक 5 ई, वैचारिक लेखन. इथे आपल्याला विज्ञान शाप की वरदान या विषयावर निबंध लेखन करणे अपेक्षित आहे. इथे मुद्दे दिलेले आहेत, फायदे, तोटे, उपाय आणि तुमची भूमिका. विद्यार्थी मित्रांनो, इथे निबंध लिहून दिलेला आहे, तो सुद्धा काळजीपूर्वक वाचा आणि निबंध लेखन करण्याचा सराव करा. दिलेल्या निबंधाचे काळजीपूर्वक वाचन करा. विद्यार्थी मित्रांनो, निबंध सुंदर हस्ताक्षरात लिहिणे अपेक्षित आहे. वेगवेगळे परिच्छेद देऊन निबंध लिहा, म्हणजे आपल्याला हमखास चांगले गुण मिळतील. किंवा आहे प्रसंग लेखन, नयनरम्य देखावा याबाबतचा आपल्याला प्रसंग लेखन करणे अपेक्षित आहे. इथे मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्यांच्या आधारे आपण प्रसंग लेखन करणे अपेक्षित आहे. किंवा आत्मकथनपर लेखन. विद्यार्थी मित्रांनो, खालील मुद्द्यांच्या आधारे आरसा या घटकाचे आत्मवृत्त लिहा. इथे आपल्याला मुद्दे दिलेले आहेत. आरशाचा आनंद व खंत, माणसाच्या चेहऱ्यावरील भाव हाच त्याच्या मनाचा आरसा, आरशाचे महत्त्व, आरशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, शास्त्रीय तत्व, निर्मिती व शोध. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे अशा प्रकारे आपण आत्मकथनपर निबंध लिहिणे अपेक्षित आहे. इथे निबंध लिहून दिलेला आहे, तो सुद्धा काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिलेला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.